नाताळ सणानिमित्त सर्वत्र हर्षोल्लासाचं वातावरण असून वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण मिठाई खरेदीसाठी माऊली स्वीट्सला चांगलीच पसंती दिसून येत आहे.
सोमवारी पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिसमस अर्थात नाताळ सण असून ख्रिश्चन समाजबांधवांना या सणाचे गेल्या अनेक दिवसांपासून वेध लागून राहिले होते. प्रभू येशू यांचा जन्मदिवस हा सर्वत्र प्रचंड उत्साहात आणि अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणात ख्रिश्चन समाजबांधवांच्या वतीनं साजरा करण्यात येतो. सोलापुरातील ख्रिश्चन समाजबांधवांनी नाताळची मोठ्या आनंदानं जय्यत तयारी केली असून यानिमित्त सर्वत्र हर्षोल्लासाचं वातावरण दिसून येत आहे. दरम्यान या सणानिमित्त घरासह मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट यांना भेटण्यासाठी स्पेशल मिठाई तसंच अन्य साहित्य खरेदीची चांगलीच लगबग दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर मिठाईसाठी सोलापुरातील प्रसिद्ध अशा माऊली स्वीट्सला ग्राहकांची मोठी पसंती दिसून येत आहे. शंकरपाळी, बाकरवडी, राजस्थानी बाकरवडी, शेव, लसूण शेव, स्पेशल मका चिवडा याशिवाय मलाई बर्फी, रोल बर्फी, पेढा, मलाई पेढा, गुलाबजामुन, कलकत्ता जामून, घाटी, भावनगरी शेव, फरसाण, मोतीचूर लाडू, काजू कतली, काजू रोल आदींसह अन्य प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण मिठाई उपलब्ध करून देण्यात आली आहे. माऊली स्वीट्स मधला मारुती तसंच शिवम माऊली स्वीट्स व बेकरी वैष्णवी मारुती चौक, जुना विडी घरकुल या दोन्ही ठिकाणी नाताळ सणानिमित्त खास भरपूर मिठाई उपलब्ध करून देण्यात आली असून ग्राहकांनी एक वेळ या ठिकाणी अवश्य भेट द्यावी आणि मिठाई खरेदी करावी असं आवाहन दत्ता मोरे, विजय मोरे, दत्ता गुंजकर यांनी केलं आहे. नाताळनिमित्त त्यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम ख्रिश्चन बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत.